नमस्कार मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टलची अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं होतं संचमान्यता 2024-25 बाबत शासनाच्या शिक्षण विभागाकडून एक परिपत्रक जारी झालेलं आहे आणि आपणाला आता सन 2024-25 ची जी संचमान्यता आहे ती फॉरवर्ड करायची आहे. तर मित्रांनो, त्या पत्रामध्ये सविस्तर माहिती दिलेली होती कशा पद्धतीने आपल्याला ते करायचं आहे. तर आज आपण सरल स्टुडंट पोर्टलवर विद्यार्थ्यांची जे माहिती आहे ती संच मान्यतेसाठी कशा पद्धतीने फॉरवर्ड करायची आहे याची माहिती डेमोसहित बघणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टल 2024-25 ची अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. संचमान्यता 2024-25 मोबाईलवरून फॉरवर्ड कशी करावी, live demo step by step आपण पाहणार आहोत. संचमान्यता टॅब ॲक्टिव्ह झालेली आहे आणि तिथे आपल्याला आपल्या शाळेची संचमान्यता सरल स्टुडंट पोर्टलवरून कशा पद्धतीने फॉरवर्ड करायची आहे सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टलवरून आपल्याला संचमान्यता फॉरवर्ड करण्यासाठी आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये सरल पोर्टल जे आहे ते टाईप करून घ्यावं लागणार आहे अशा पद्धतीने. तर बघा, मी हे टाईप करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचा रिझल्ट आपल्यासमोर येणार आहे. हा जो पहिला रिझल्ट आहे सरल स्टुडंट पोर्टल, यावर आपण क्लिक करणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर सरल स्टुडंट पोर्टलचं जे लॉग इन पेज आहे, होम पेज आहे ते येणार आहे अशा पद्धतीने. इथे बघा, काल आपण जो शॉर्ट व्हिडिओ बघितलेला होता इथे सूचना आलेली आहे, शाळांसाठी नवीन सूचना. यामध्ये सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी विद्यार्थ्यांची संच मान्यता प्रमाणित करण्यासाठी सुविधा हेडमास्टर लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही सुविधा आलेली आहे. ही सूचना इथे फ्लॅश होत आहे. तर बघा, याला आपण क्लोज करून घेणार आहोत. क्लोज केल्यानंतर आपल्याला इथे लॉग इन करावं लागणार आहे. या बाबतचे बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले आहे. लॉग इन वगैरे कसं करायचं आपल्याला माहित आहे. तर मी मित्रांनो अगोदर लॉग इन करून घेतो, त्यानंतर आपण समोरची माहिती सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. मोबाईलवरून अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे. मी माझ्या शाळेचा ID password टाकून इथे ID password टाकून घेतलेला आहे. खालचा जो कॅप्चा आहे तो जसा तसा टाकून घेतलेला आहे. आता मी लॉग इनवर क्लिक करतो. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर बघा, सरल स्टुडंट पोर्टलमध्ये आपण अशा पद्धतीने लॉग इन होणार आहोत. वर आपल्याला शाळेचं नाव वगैरे दिसणार आहे. खाली आपल्याला स्कूल डिटेलमध्ये HMचं नाव वगैरे दिसणार आहे. तिथे आपला मोबाईल क्रमांक, ईमेल वगैरे सर्व काही दिसणार आहे. हे आपल्याला सर्वांना माहिती आहे, बरेचसे व्हिडिओ आपण या अगोदर बघितलेले आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला जे संचमान्यता फॉरवर्ड करायचे आहे ते दोन पोर्टलवरून फॉरवर्ड करावी लागणार आहे. पहिलं असणार आहे सरल स्टुडंट पोर्टल, ज्याचा आपण आता लाईव्ह व्हिडिओ बघत आहोत, आणि दुसरं असणार आहे स्कूल पोर्टल. तर आपण स्कूल पोर्टलवरून कोणती माहिती आपल्याला अपडेट करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला संचमान्यता कशा पद्धतीने फायनलाइज करायची आहे किंवा सेव्ह करायची आहे, त्यानंतर फायनलाइज करायची आहे, याची माहिती सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लगेचच बघणार आहोत. तर संचमान्यता पार्ट 2 तो आपण संचमान्यता जे सरल स्टुडंट पोर्टलवरून विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला फॉरवर्ड करायची ते बघणार आहोत.
मध्ये असणार आहे.
तर बघा, आता आपण लॉग इन करून घेतलेलं आहे. लॉग इन केल्यानंतर मोबाईलवरून अगदी सहजपणे आपलं हे काम होत आहे. तर बघा, वर आपल्याला मेनूचं जे बटन आहे मोबाईलवरून मोबाईलमध्ये अशा पद्धतीने दिसणार आहे. तर बघा, मेनूच्या बटनवर मी क्लिक करतो, इथे संपूर्ण या टॅब येणार आहे. या अगोदर आपण बरेचसे व्हिडिओ बघितलेले आहे, आपल्याला या सर्व गोष्टी माहीत आहे. तर बघा, सरळ आपण जाणार आहोत संचमान्यता टॅबमध्ये. तर बघा, इथे आहे संचमान्यता टॅब आणि यामध्ये सब टॅब दिसत आहे 4. तर मित्रांनो, अगोदर 3च टॅब होता इथे. आता ही जी नवीन टॅब आलेली आहे फॉरवर्ड संचमान्यता 1 ते 12, ही नवीन टॅब आहे या वर्षीची. तर बघा, यावर मी आता क्लिक करून घेणार आहे फॉरवर्ड संचमान्यता या टॅबवर पहिल्या. यावर क्लिक केल्यानंतर हा इंटरफेस आपल्या समोर येणार आहे. तर बघा, इथे आपल्याला सिलेक्ट अकॅडमिक इयर म्हणते, तर यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला सन 2024-25 असं येणार आहे, याला टिक करून घ्यायचं आहे, म्हणजे ते सिलेक्ट होणार आहे. त्यानंतर गो करायचं आहे. गो केल्यानंतर बघा, आता आपल्या शाळेची जी काही पटसंख्या असेल ते आपल्यासमोर अशा पद्धतीने येणार आहे आणि आपल्याला हे सर्व चेक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघा, अकॅडमिक संपूर्ण माहिती आपण अशा पद्धतीने बघणार आहोत. अकॅडमिक इयर 2024-25 रेफरन्स डेट असणार आहे तिथे. त्यानंतर इथे क्लस्टरचं जे काही असेल, केंद्र प्रमुख वगैरे त्यांचं नाव असणार आहे, त्यांचा मोबाईल क्रमांक असणार आहे आणि बीओ लॉगिनचं सुद्धा असणार आहे तिथे नाव वगैरे आणि कॉन्टॅक्ट नंबर वगैरे. काय करायचं आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आपल्याला वर्गवाईज संपूर्ण विद्यार्थ्यांचे पटसंख्या तिथे दिसणार आहे, ते आपल्याला सविस्तर तिथे चेक करून घ्यायचं आहे, काळजीपूर्वक चेक करायची आहे आणि त्यानंतरच हे फॉरवर्ड करायचे आहे. तर पटसंख्या वगैरे सर्व बरोबर जर असेल तर आपल्याला हे फॉरवर्ड करायचे आहे. तर फॉरवर्ड करण्यासाठी मित्रांनो बघा, इथे एक खाली टॅब दिसणार आहे आपल्याला फॉरवर्ड फॉर संचमान्यता म्हणून, यावर क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघा, मी यावर आता क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, आपल्यासमोर एक अशा पद्धतीचं बॉक्स येणार आहे. इथे I have checked management of my school standard list medium and aid type attached to the division along with the student count displayed per standard per division. I have no objection forwarding the counts display for संचमान्यता. म्हणजे हे एक कन्फर्मेशन असणार आहे, हे आपल्याला वाचून घ्यायचं आहे. याचा अर्थ असा आहे की सर्व माहिती मी वाचलेली आहे, जे काही डिस्प्लेवर मला दिसलेलं आहे ते सगळं बरोबर आहे आणि ही संचमान्यता फॉरवर्ड करण्यास मला काही हरकत नाही, अशा पद्धतीचं ते कन्फर्मेशन असणार आहे. याला आपल्याला सिम्पली इथे जे कन्फर्मचं बटन आहे यावर क्लिक करून कन्फर्म करून घ्यायचं आहे. तर इथे दोन बटन असणार आहे, कॅन्सल आणि कन्फर्मचं. तर आपल्याला कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर पुन्हा एकदा एक कन्फर्मेशन येणार आहे, do you want to forward count संचमान्यता, तर याला सुद्धा आपण ओके करून घेणार आहोत. ओके केल्यानंतर बघा, संचमान्यता फॉरवर्ड टू क्लस्टर, म्हणजे आपली संचमान्यता क्लस्टर लेवलवर, केंद्रप्रमुख लेवलवर फॉरवर्ड झालेली आहे. आपली हे जी संचमान्यता आहे मित्रांनो, हे आता केंद्रप्रमुख लॉग इनवर गेलेली आहे आणि तिथून हे व्हेरीफाय होऊन बीओ लॉग इनवर जाणार आहे. तर याला सिम्पली आपण ओके करून घेणार आहोत. ओके केल्यानंतर आपलं हे जे काम आहे संचमान्यता फॉरवर्ड करण्याचं हे झालेलं आहे. जर आता आपल्याला जर पाहायचं असेल तर बघा, पुन्हा एकदा तोच इंटरफेस इथे आलेला आहे. सिलेक्ट इयर आपण करणार आहोत 2024-25, याला मी गो करून घेतो. गो केल्यानंतर आता तिथे आपणाला बघा इथे एक मेसेज आपल्याला दिसणार आहे, HM forwarded on 11/12/2024. म्हणजे HM log in वरून ही जी संचमान्यता आहे ही फॉरवर्ड झालेली आहे या तारखेला. आता ती गेलेली आहे BO log in वर आणि इथे बघा या साईडला असा मेसेज दिसणार आहे, क्लस्टर पेंडिंग फॉर अप्रुव्हल. म्हणजे क्लस्टर लेवलवर हे आता गेलेलं आहे आणि तिथे आता सध्या पेंडिंग आहे अप्रुव्हलसाठी. तर मित्रांनो, HM log in वरून आपल्याला मोबाईलवरून अगदी सहजपणे आपली जी संचमान्यता आहे 2024-25ची सरल स्टुडंट पोर्टलची ते अतिशय सोप्या पद्धतीने फॉरवर्ड करता येणार आहे. जर आपण पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघितलेला असेल तर आपल्या लक्षात ते आलेलं असेल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असं एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.